प्राचीन संस्कृतींमध्ये दगडांचा वापर करून शहरे वसवली गेली. मोठमोठ्या शिळांखाली लाकडी ओंडके ठेवून शिळांची वाहतूक केली गेली. दगडी ठोकळे, साचे जमिनीपेक्षा ओंडक्यांवरून सहज वाहून नेता येत होते. ओंडके हे चाकाचे काम करत होते. चाक हे साधे यंत्र आहे. याच्या शोधामुळे प्राचीन संस्कृतीमध्ये खूप मोठा प्रगतीचा टप्पा साधला गेला. दोन चाके आणि त्यांना जोडणारा एक आस वापरून प्राचीन काळी लोकांनी रथ आणि गाडे बनवले. चार चाकं आणि दोन आस वापरून त्यांनी हातगाडी किंवा चार चाकी गाडी जसे की बैलगाडी, टांगा इत्यादी बनवले. आपण आता चाकाचा प्रयोग करून पाहूया. हे पुस्तक खूपच जड आहे. हे जागेवरून हलवायला खूपच ताकद लागते. आता ही स्केच पेन्स टेबलावर एकापुढे एक अशी आपण मांडूया. आपण यावर आता हे पुस्तक ठेवू आणि एक धक्का देऊन ते पुढे जाऊ देऊ. एक धक्का दिला की स्केच पेन्स घरंगळत पुढे जातील. स्केच पेन्स ही चाकाचे काम करत आहेत. हे चाक आणि हा आस आहे. हा दांडा आस आहे जो चाकामधून जातो. चाक फिरते. चाक आणि आस अनेक प्रकारे वापरतात. चाक आणि आस ही साधी यंत्रे आहेत. चाकांमुळे घर्षण कमी होऊन काम सोपे होते. हा पुठ्ठा घेऊन कात्रीने वर्तुळे कापू. या वर्तुळाची त्रिज्या दोन सेंटीमीटर तर याची चार सेंटीमीटर आहे. एक टूथपिक वापरून हे एका जागी बसवू. हे आपले पुठ्ठ्याचे चाक आहे. टूथपिक आसाचे काम करते. आसाचे एक वर्तुळ किंवा आवर्तन पूर्ण केले की छोटे चाक बारा पूर्णांक पाच सेंटीमीटर तर हे मोठे चाक पंचवीस सेंटीमीटर पुढे जाते. उभे चाक आडवे केल्यावर अनेक वेगवेगळ्या यंत्रांचा जन्म झाला. या जात्याचा उपयोग धान्य दळण्यासाठी केला जातो.
कुंभाराचे चाक मडकी तयार करायला वापरले जाते. वाऱ्यामुळे पवनचक्कीचे चाक फिरते, तर जलविद्युत निर्मिती केंद्रात पाण्यामुळे चाक फिरते. दरवाजाची मूठ नसताना दरवाजा उघडायचा तुम्ही प्रयत्न केलाय का? केला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की नुसत्या बोटांनी छोटा चार बाजू असलेला शाफ्ट किंवा दांडा फिरवणं किती अवघड आहे. त्यामुळे मुठीची किंवा नॉबची किंवा नॉबमुळे आपल्याला किती मोठा फायदा मिळतो हेही तुमच्या लक्षात आलं असेल. डोअर नॉब म्हणजेच दरवाजाची मूठ हे चाक आणि आस या साध्या यंत्रांचे उदाहरण आहे. दरवाजाची मूठ हे चाक आहे, तर त्याला जोडलेला पातळ दांडा हा आस आहे. आज चाक असंख्य प्रकारे वापरले जाते. तुम्ही कार्स, रेल्वे गाड्या, सायकली, रोलर स्केट्स या सगळ्यांची चाकं बघितली असतील. इतरही अनेक गोष्टी जसे की मनगटी घड्याळं आणि भिंतीवरची घड्याळं यांच्यामधले गिअर्स, शिवणयंत्र, रेल्वेचे इंजिन या सगळ्यांमध्ये चाकाचा वापर केला जातो. चाकांशिवाय आपले आयुष्य खूपच वेगळे झाले असते. एक चाकी ढकलगाडीला एक चाक आणि आस असतो. या दोन्हीमुळे वस्तू हलवणे सोपे होते. या खेळण्यातल्या गाडीला दोन आस आणि चार चाके आहेत. आपण काय शिकलो? चाक हे साधे यंत्र आपल्या दैनंदिन आयुष्यात महत्त्वाची भूमिका निभावते. घर्षण कमी करून काम सोपे करण्याचे कार्य चाकं करतात. कृती: पुठ्ठ्याची चाके बनवून तसेच घरातील इतर उपलब्ध वस्तू वापरून खेळण्यातील गाडी तयार करा. स्वाध्याय. चाकाचा आपल्याला कुठे कुठे उपयोग होतो? दैनंदिन जीवनातील पाच उदाहरणे लिहा. चाक हे साधे यंत्र आहे असे का म्हटले आहे?